ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
महाराष्ट्राच्या राजकारणातून मोठी बातमी आली समोर. दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदांना दिली स्थगिती. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणामधून सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. महाराष्ट्रात विविध जिल्ह्यांचे पालकमंत्री पदाच्या निवडी जाहीर करण्यात आल्या होत्या, मात्र यातील दोन जिल्ह्याच्या पालकमंत्री पदांना स्थगिती देण्यात आलेली आहे. या संदर्भात सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे असून, महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे भरत शेठ गोगावले यांना मिळावे यासाठी शिवसैनिक आक्रमक पवित्रा घेत असल्याचे पाहताच रायगडचे पालकमंत्रीपद स्थगित करण्यात आले आहे. त्याचबरोबर नाशिकचे पालकमंत्रीपद दादा भुसे यांना मिळावे यासाठी देखील शिवसैनिक आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाल्यानंतर या ठिकाणचे देखील पालकमंत्रीपद स्थगिती देण्यात आली आहे. पहिल्यांदा जाहीर करण्यात आलेल्या निर्णयामध्ये रायगडचे पालकमंत्रीपद अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या मंत्री आदिती तटकरे यांना दिले होते. मात्र त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे मंत्री असणारे भरत शेठ गोगावले यांचे समर्थक प्रचंड आक्रमक झाल्यानंतर या निर्णयास स्थगिती देण्यात आली आहे. त्याचबरोबर नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्रीपद भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांना देण्यात आलं होतं. मात्र यावर देखील एकनाथ शिंदे यांचे शिवसेनेचे मंत्री दादा भुसे समर्थकांनी थेट आक्रमक पवित्रा घेतल्यानंतर या ठिकाणच्या देखील पालकमंत्रीपदाच्या नियुक्ती स्थगित देण्यात आली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील जाहीर करण्यात आलेल्या पालकमंत्रीपदाच्या यादीत आता रायगड व नाशिक या दोन जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाच्या नियुक्तीस स्थगिती देण्यात आलेली आहे. या संदर्भातील शासन निर्णय जाहीर करण्यात आलेला असून यावर शासनाचे उपसचिव दिलीप देशपांडे यांची स्वाक्षरी असल्याचे पाहायला मिळत आहे. या संदर्भाचा निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.